Perfect hotel style सांबर आणि मेदूवड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि तोंडाला पाणी सुटणाऱ्या मेदूवड्याची रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. तर बघू शकता छान असे कुरकुरीत मेदूवडे झालेले आहेत माझे. मी एक फोडून दाखवते, आतमधूनही छान जाळीदार बनलेले आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा आणि पहा कसे बनवायचे कुरकुरीत खुसखुशीत हॉटेल स्टाईल मेदूवडे, उडीद वडे घरच्या घरी. उडीद वडा बनवायसाठी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ, अर्धी वाटी रेशनिंगचे तांदूळ. तर इथे मी काय केले, उडीद डाळ आणि तांदूळ छान एकत्र करून धुवून घेतलेले. मी अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाने ना आपले वडे थोडे कुरकुरीत होतात छान असे. तर हे ना तांदूळ आणि उडीद डाळ छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही एका भांड्यात वतून घ्यायची धुतलेली डाळ. त्यानंतर त्यात पाणी घालायचं आणि ही डाळ 4 ते 5 तास साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे भिजत घालायची आहे. मी इथे 5 तास डाळ भिजत घातली होती, त्यामुळे ती छान अशी ना भिजून गेली, छान अशी फुगली होती. तांदूळही छान असा फुगला होता. तर तुम्ही पाहू शकता आता डाळ भिजली का नाही ते कसं ओळखायचं. जेव्हा आपण डाळ हातात घेतो आणि नखाने त्याची जी डाळ आहे ना ती तुटली जाते, तेव्हा समजायचं की डाळ छान अशी भिजलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून दाखवते, ही छान अशी भिजलेली आहे डाळ. आता आपल्याला ही डाळ आहे ना पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. तर पेस्ट करताना म्हणजे आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटण करताना ना आपल्याला ह्यात पाणी जितकं कमी वापरता येईल तितकं पाणी कमी वापरायचं आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही ही डाळ निथळून घेऊ शकता. आणि ही डाळ आपल्याला वाटायची आहे मिक्सरमध्ये विदाऊट पाणी घालता, म्हणजे पाणी घालूच नका, कारण जेव्हा आपण पाणी घालत नाही ना, जेव्हा म्हणजे उडीद वड्याच्या वाटणाला पाणी नाही घातलं ना आणि छान अशी वाटून घेतली ना, तर आहे ना उडीद वडा तेलकट होत नाही, छान असा कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर आहे ना पाणी अवॉइडच करा, म्हणजे पाणी घालूच नका, विदाऊट पाणी घालता डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना आहे ना जे उडीद वड्याचं जे बॅटर आहे ते वाटताना ना थोडा वेळ लागतो, कारण ती डाळमध्ये आपण पाणी घालत नाही, त्यामुळे तो खाली वर करून 2-3 वेळा मिक्सरवरती फिरवून छान अशी बारीक वाटण काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही सगळ्या राहिलेल्या डाळीचं वाटण काढून घ्यायचं आहे. एक एक करून म्हणजे थोडी थोडी डाळ घेऊन छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
आपली डाळ आहे ना वाटून झालेली आहे. आता आपल्याला हे पीठ आहे ना हलकं बनवायचं आहे. मग आपल्याला हे ना चमच्याच्या किंवा हाताच्या साह्याने हे पीठ हलकं करून घ्यायचं आहे. जेवढं हे उडीद वड्याचं पीठ हलकं होईल तेवढाच आपला उडीद वडा आतून जाळीदार आणि खुसखुशीत होईल. तर काय करायचंय, असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याने किंवा हाताने तुम्हाला हे पीठ असं हलकं करून घ्यायचं आहे. आता मी हे तर ना काही न टाकता, म्हणजे मीठ नाही टाकले, काही नाही टाकले, आधीच मी फक्त हलकं करून घेतेय पीठ. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला असं हलकं करून घ्यायचं आहे. आता ह्या 2 वाटीला आपल्याला 1 चमचा मीठ लागतं, म्हणजे टेबलस्पून, 1 फुल टेबलस्पून मीठ लागतं. मीठ टाकून पुन्हा एकदा छान असं खलून घ्यायचंय. कमीत कमी आपल्याला 5 ते 6 मिनिटं हे बॅटर हलकं करून घ्यायचंय. नंतर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण पाण्यात टाकतो ते तर बॅटर तरंगलं ना, समजून जायचं की आपलं बॅटर छान झालेलं आहे. आणि नंतर मेदू वडे बनवायला घ्यायचे आहेत. मी हे पाण्यात टाकून दाखवलेले तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही कसं बॅटर वरती तरंगते, म्हणजे हे बॅटर आहे ना माझं हलकं झालंय. आता ना हे झालं की आपण टाकणार आहोत ह्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर ऑप्शनल आहे, आमच्याकडे कोथिंबीर टाकलेले मेदूवडे आवडतात त्यामुळे मी ह्यात कोथिंबीर ॲड केली आहे. आणि नंतर आपल्याला मेदूवडे बनवायला घ्यायचे आहेत. तर मेदूवडा बनवताना आपल्याला काय करायचंय, हात ओला करून घ्यायचा आहे पाण्याने. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे उडीद वड्याचं ते घ्यायचं आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला त्यात मध्ये असा गोल करून घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचं आहे. तर उडीद वडा अशा प्रकारे तुम्ही बनवून तेलामध्ये सोडू शकता. हळूवार हाताने, तेलात हात घालायचा नाहीये, बाहेरूनच उडीद वडा हळूच सोडायचा. पाणी लावल्यामुळे तो पटकन सुटतो. तर उडीद वडा तळताना ना एक काळजी घ्यायची आहे, तेल आपलं छान असं तापलेलं पाहिजे. अख्ख्या म्हणजे मोठ्या फ्लेमवरती तेल छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती गॅस करायचा आहे तेल उकळलं की, आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला उडीद वडा तळायचा आहे. लो फ्लेमवरती उडीद वडा तळायचा नाही, कारण उडीद वड्याचं बॅटरमध्ये पाणी असतं आणि ते पाणी आपण जेव्हा तळतो तेव्हा ते त्या पाण्याची वाफ होते आणि तो फुटण्याचा चान्स असतो. त्यामुळे जेवढा मोठ्या फ्लेमवरती आपल्याला उडीद वडा तळता येईल तेवढ्या मोठ्या फ्लेमवरती हा उडीद वडा तळून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवरती तळत राहायचं आहे आणि आपले उडीद वडे जेव्हा लाल व्हायला लागतात, म्हणजे असे थोडेसे ब्राउनिश व्हायला लागतात, तेव्हा ते काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने आपण सगळे उडीद वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्हीही अशाच पद्धतीने सगळे उडीद वडे बनवून घ्या. आता आपण पाहणार आहोत की उडीद वड्यासाठी लागणारं सांबर कसं बनवायचं. तर सांबर बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे तुरीची आणि मुगाची डाळ. तर ही मुगाची आणि तुरीची डाळ अर्धी अर्धी वाटी आहे. छोटी अर्धी वाटी मुगाची डाळ, थोडी छोटी अर्धी वाटी तुरीची डाळ. ती छान अशी धुवून घेतलेली आहे. नंतर यात आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडेसे जिरे, म्हणजे 1 टेबलस्पून जिरा आपण टाकणार आहोत. जिऱ्याने ना सांबारला छान अशी चव येते आणि डाळीलाही चव येते. नंतर आपण टाकणार आहोत 1 चमचा हळद. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं आहे ना तेल टाकायचं आणि नंतर कुकरचं झाकण लावून आहे ना 1 ते 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, तेव्हा आपली डाळ छान अशी शिजते. आपण सांबारची पूर्वतयारी करूयात. आपल्याला लागणार आहे एक कढई. कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. नंतर एक बारीक चॉप केलेला कांदा ॲड करायचा आहे. तो छान असा लालसर असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा लाल होत नाही तोपर्यंत छान असा परतायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की ह्यामध्ये आपण टाकणार आहोत चिऱ्या मोहरीची फोडणी. तर मी इथे 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. म्हणजे छान अशी फोडणी द्यायची आहे. जिरा आणि मोहरी तडतडली की आपण यात ॲड करणार आहोत हळद. आता सांबार म्हणलं की सांबारमध्ये खूप साऱ्या भाज्या असतात, म्हणजे व्हेजीज असतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. मी आज सांबार करताना वापरणार आहे दुधी भोपळा चॉप केलेला, म्हणजे छोटे छोटे पीसेस केलेला दुधी भोपळा 1 वाटी आणि 1 वाटी छोटं बारीक चिरलेलं गाजर. तर आहे ना काही काही लोकं काय करतात, हे गाजर आहे ना, गाजर आणि ज्या भाज्या आपण वापरणार आहे त्या डाळ शिजताना शिजवून घेतात. पण मला ह्या भाज्या थोड्याशा अर्ध कच्च्या आवडतात, त्यामुळे मी ही अशा परातते. तुम्ही शिजवूनही घेऊ शकता. नंतर हे भाज्या थोड्या नरम झाल्या की आपण टाकणार आहोत एक छोटं चिरलेलं टोमॅटो, तेही छान असं परतून घ्यायचं आणि आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर ह्या सांबारसाठी मी ॲड करत आहे 2 चमचे मीठ, तेही. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट, तीही छान अशी परतून घ्यायची आहे. दोन्हीही छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि परतलेल्या आहेत. आता मी इथे ॲड करत आहे लाल तिखट. थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काळं तिखटही ॲड करू शकता किंवा सांबार मसाला ॲड करू शकता. मी 2 प्रकारचे तिखट ॲड केलेत. एक छोटा अर्धा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा तांबडं काळं तिखट. दोन्हीही छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपली डाळही छान शिजलेली आहे. आता आपण डाळ बघू शकता, डाळ कशी छान शिजलेली आहे. ते डाळ परत आता आपल्याला ह्यात ओतून घ्यायची आहे आणि आपलं सांबार रेडी होत आहे. आता ही छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल असं पाणी ॲड करायचं. तर सांबार असतं ते थोडंसं पातळ असतं, त्यामुळे खूप म्हणजे मी आता इथे बघू शकता की कसं घट्ट झालंय. तर आहे ना थोडंसं पाणी गरम करायचं आणि गरम पाणी ह्यात ॲड करायचं. छान सुंदर उकळी फुटून द्यायची. आपलं सांबार रेडी आहे. खूप छान सुंदर चविष्ट झालेलं आहे हे सांबार. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे सांबार तुमच्या उडीद वड्यासोबत किंवा इडलीसोबत किंवा डोशासोबत खूप छान होतं ह्या प्रकारे सांबार केलेलं. तर बघू शकता आता आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि पाण्याची कन्सिस्टन्सी बघून घ्या. नंतर आपण यात ॲड करणार आहोत कोथिंबीर. तर कोथिंबीर ऑप्शनल आहे, काही लोकांना कोथिंबीर आवडत नाही तर तुम्ही नका टाकू, पण कोथिंबीर टाकलं की कसं छान वाटतं.
सांबारला छान अशी उकळी फुटली की आपलं सांबार रेडी झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता उडीद वडे आणि सांबार खूप छान असं कॉम्बिनेशन दिसतंय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ह्या दोन्ही रेसिपीज आणि खूप छान असा सांबार झालेला आहे. माझं सांबारही छान झाले, उडीद वडाही छान खुसखुशीत कुरकुरीत झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत आणि thanks for watching.